जुन्या काळी रोगाचे निदान कसे करायचे माहिती आहे का तुम्हाला? पूर्वी रोग निदानासाठी मोठमोठ्या लॅब्स नव्हत्या. होतं अष्टविध नाडी परीक्षा. त्यामधील नाडी परीक्षा वैद्य आणि हकीम करायचे आणि त्या नाडी परीक्षणातून अनेक प्रकारचे आजार उलगडले जायचे. हे ना कोणतं रहस्य आहे ना कोणतं रॉकेट सायन्स, हे आहे नाडी परीक्षण. आम्ही तुमच्या मनगटावर अशी तीन बोटं ठेवतो तेव्हा आम्ही फक्त हृदयाचे ठोका मोजत नाही, तर तुमच्या शरीराची भाषा ऐकत असतो. आमचं पहिलं बोट वात, दुसरं बोट पित्त आणि तिसरं बोट कफदोषाबद्दल सांगतं. त्यातही अनेक बारकावे आहेत. सर्पगती असणारी नाडी म्हणजे वाताची नाडी, जी दळणवळणाची नाडी. मंडूकवत म्हणजे बेडकासारखी असणारी नाडी म्हणजे पित्ताची नाडी, जी चयापचय सांगते. आणि स्थिरता असणारी नाडी हंसासारखी, की जी कफाची दशा दाखवते. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर सांधेदुखीच्या अनेक छटा आजारामध्ये दिसतात, तशा त्या नाडीतही बदलतात, ज्या आधुनिक रोग निदानात येत नाहीत. त्या नाडी परीक्षणाद्वारे आपण जर व्यवस्थित तपासल्या गेल्या तर आपण आहारातील बारीक सारीक गोष्टी सुद्धा आणि विहारातील आणि वनौषधीतील बारीक सारीक बदल सुद्धा सांगू शकतो. तर सांगा पाहू, तुम्ही कधी नाडी परीक्षण केलं असेल आणि तुम्हाला असा अचूक नाडी परीक्षणाचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.